हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत गवाराच्या शेंगांचा ठेचा. गवाराचा ठेचा बनवण्यासाठी प्रथम आपण गॅसवर कढई तापत ठेवू. कढईत तेल टाकून प्रथम थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया हिंग चिमूटभर आणि ह्या गवाराच्या शेंगा छान अशा परतून घ्यायच्या. बारीक चिरून घेतलेल्या एकदम गवाराच्या शेंगा आहे. आता ह्या व्यवस्थित परतून घेऊया. शेंगा परतवण्याच्या अगोदर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित अशा परतवायच्या, म्हणजे त्यामधला कच्चेपणा कमी होतो. गवार अशी परतली गेली आहे तर त्यामध्ये ह्या जवळजवळ 9-10 लसणाच्या पाकळ्या त्या पण टाकून घेत आहे आणि 5-6 मिरच्या त्यामध्ये टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं हे सगळं साहित्य. त्यामध्ये ह्या थंड झालेल्या मिरच्या आणि गवार कमी जास्त हे करून फिरवून घेणार आहोत. पाव चमचा जिरे आणि ही बारीक देठासहित कोथिंबीर याचं वाटण करून घेणार आहोत. गॅसवर पुन्हा कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर हा बारीक केलेला जो मिरचीचा ठेचा आहे तो त्यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे हा ठेचा काढून घेतलाय. पण छान अशी परतवली गेली आहे. त्यामध्ये टाकूया हा जाडसर शेंगदाण्याचा कूट. भाकरी पोळी सोबत असा हा गवाराच्या शेंगांचा ठेचा खूप छान लागतो. मस्तपैकी आता परतून घेऊया. छान असा हा खरपूस असा ठेचा तयार झालाय. गॅस बंद करूया आणि तो आपण मक्याच्या भाकरी सोबत आज खाणार आहोत. मध्ये मीठ टाकलेलं होतं तर चवीनुसार थोडंसं अजून मीठ टाकून घेऊया. आणि सगळ्यात शेवट पिळणार आहोत लिंबू.
अशा प्रकारे आता आपलं हे सगळं साहित्य व्यवस्थित टाकलं गेलेलं आहे. गॅस बंद करूया. अशा प्रकारचा हा ठेचा आपण मक्याच्या भाकरी बरोबर, पोळी बरोबर तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो. मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. आज आपण मक्याच्या भाकरी बनवत आहोत. थोडंसं पीठ डिशमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचंय. गॅसवर तवा तापत ठेवलाय तर त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ते पाणीच आपण त्या भाकरीमध्ये टाकून घेणार आहोत, किंवा एखाद्या पातेल्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून ते टाकायचंय. तवा तापत ठेवूया. आता छान असं पीठ मळून घ्यायचंय. अशा पद्धतीने पीठ छान असं मळून झालंय. त्याचे दोन भाग करूया आणि आपल्याला जितकी मोठी भाकर करायची असेल त्या पद्धतीने आपण हे पीठ घ्यायचे. त्यावर खाली पीठ टाकून छान अशी थापून घ्यायची. आता तर आपल्याला जितकी पातळ पाहिजे तितकी आपण ही भाकर थापू शकतो. त्यानंतर गॅसवर अशा पद्धतीने सोडायची आहे आणि थोडंसं पाणी लावून घेऊया, उलटून देऊया. अशा पद्धतीने साईड साईडने हे करत चालायचं. अशा प्रकारे आपली एक बाजू भाजून झालेली आहे. तर गॅस आता आपण ही भाकरी भाजून घेऊया गॅसवर.
अशी एकदम बाजरीची सॉफ्ट भाकरी लागते, एकदम मऊ लागते. बघूया आता पाठीमागून भाजली गेली की नाही ते. अशा प्रकारे पाठीमागून पण बघून घ्यायचं. भाकर भाजल्यानंतर ती आता आपण गॅसवर भाजून घेऊया. मस्त फुगतात ना एकदम, आणि खायला पण खूप छान लागतात ह्या भाकरी. आपल्या आहारामध्ये मक्याचा पण समावेश झाला पाहिजे. पट बनवा मक्याची भाकर व गवाराच्या शेंगांचा ठेचा. अशा प्रकारचा ठेचा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसं झाला तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.